वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. रयतेचे राजे, अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणवीस फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने कारंजा शहरात अनेक ठिकाणी साजरी करण्यात आली. शहरातील दत्त चौक, शिवाजीनगर, जाणता राजा चौक, महाराणा प्रताप चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशा अनेक ठिकाणी कोरोना नियमांचे पालन करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शहरात अनेक ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त बघण्यास मिळाला.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे ब्याण्णवी जयंती. यानिमित्त महाराणा प्रताप मित्र मंडळाच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.